तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती जळगाव प्रत लोकल 458 क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर आहेत 4892 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती 3454 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3000, सर्वसाधारण 3950 तर कमाल 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा बाजार समिती प्रत पिवळा 374 क्विंटलची आवक, किमान दर 3615, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4265 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल 567 क्विंटलची आवक, किमान दर 3700, सर्वसाधारण 4090 तर कमाल 4220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परभणी बाजार समिती 363 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 4100, सर्वसाधारण 4125 तर कमाल 4150 रुपये प्रति क्विंटल. रिसोड बाजार समिती 1478 क्विंटलची आवक, किमान दर 3765, सर्वसाधारण 3955 तर कमाल 4090 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती 125 क्विंटलची आवक, किमान दर 4000 सर्वसाधारण व कमाल दरसुद्धा 4000 रुपये आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती मोर्शी 400 क्विंटलची आवक, किमान दर 3700, सर्वसाधारण 3825 तर कमाल दर 3950 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे aajche soyabean bajarbhav व असा आहे आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.